नमस्कार, मी डॉ.गणेश मर्गज, प्राध्यापक, श्री पंचम खेमराज महाविद्यालय, सावंतवाडी. मी sindhudurg जिल्हा गिर्यारोहण संघटनेचा सदस्य आहे. मी या ठिकाणी sindhudurg किल्ला स्वच्छता अभियानामध्ये इथे सहभागी झालेलो आहे. माझ्या संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर कमलेश चव्हाण, दीप्ती मोरे, मी स्वतः, यथार्थ खवणेकर, त्याच्यासोबतच दर्शन वेंगुर्लेकर, मेघल डिसोजा असे आम्ही अनेक कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत. आज 22 सप्टेंबर आहे आणि आजच्या दिवस आम्ही हा sindhudurg किल्ला स्वच्छतेसाठी या ठिकाणी इथे सगळे जमलेलो आहोत. अनेक संघटना या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत, ज्यामध्ये दुर्गम मावळा प्रतिष्ठान आहे, सह्याद्री प्रतिष्ठान आहे, त्याचबरोबर वायरी ग्रामपंचायत इथे सहभागी झालेली आहे. आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, अधिकारी उपस्थित आहेत. त्याच्यासोबतच त्या ठिकाणी अनेक दुर्गप्रेमी मंडळी या ठिकाणी या स्वच्छतेच्या कार्यक्रमासाठी आलेली आहे. 7 ऑक्टोबर रोजी या ठिकाणी युनेस्कोची टीम आहे ती या sindhudurg किल्ल्यावरती येणार आहे आणि ती ह्या किल्ल्याची पाहणी करणार आहेत आणि हे जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी घोषित करणार आहेत. महाराष्ट्रामधले एकूण 12 किल्ले त्यांनी जागतिक वारसा स्थळासाठी निवडलेले आहेत. त्यामध्ये sindhudurg जिल्ह्यातील विजयदुर्ग किल्ला आणि sindhudurg किल्ला ह्या दोन किल्ल्यांची त्या ठिकाणी ते पाहणी करून त्याची निवड ते करणार आहेत. आम्हाला सर्व सिंधुदुर्गवासियांना अभिमानाची गोष्ट आहे की आमचे हे दोन्ही किल्ले जागतिक वारसा स्थळामध्ये जर त्या ठिकाणी आले तर निश्चितच सगळ्या जगाचं लक्ष या sindhudurg किल्ल्याकडे त्या ठिकाणी लागणार आहे. या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये जे टॉपचे जे पर्यटन स्थळं आहे त्यामध्ये sindhudurg किल्ला येतो आणि हा sindhudurg किल्ला इथे खूप झाडी वाढलेली आहे, गवत वाढलेलं आहे आणि त्या ठिकाणी अनेक ठिकाणं अशी आहेत जी किल्ल्यावरची आहेत ते आम्ही स्वतः इथे सिंधुदुर्गाचं मध्ये राहत असूनसुद्धा पाहिलेली नव्हती. आता आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत हे या ठिकाणी तळं आहे, शिवकालीन तळं आहे आणि हे तळं मी पहिल्यांदा बघतो आहोत आणि इथे स्वच्छता या ठिकाणी चालू आहे. दुर्ग मावळा प्रतिष्ठान, सह्याद्री प्रतिष्ठानचे इथे कार्यकर्ते आहेत, ते त्या ठिकाणी इथे स्वच्छता करत आहेत. आम्हाला खूप अभिमान वाटतो आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा की त्यांनी हे दुर्ग त्या ठिकाणी बांधले आणि विजयदुर्ग किल्ला असेल किंवा sindhudurg किल्ला असेल हा नक्कीच आपल्या महाराष्ट्रासाठी त्या ठिकाणी भूषण आहे आणि याची स्वच्छता मोहीम आहे ती आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. विजयदुर्ग किल्ल्यावरती आमच्या sindhudurg संघटना जी आहे, गिर्यारोहण संघटना, त्या संघटनेचे सचिव सन्माननीय प्राध्यापक SN Patil sir, Parolekar साहेब त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि ते तिकडे स्वच्छता करतायत.
त्याचबरोबर आम्ही इथे जवळजवळ 100पेक्षा जास्त लोकं इथे एकत्रित जमलेलो आहोत आणि ह्या किल्ल्याची त्या ठिकाणी हे ग्रास कटर मशीन्स घेऊन काही लोकांनी कोयते आणि अशा विविध त्या ठिकाणी मांगेरा असेल, अशा विविध त्या ठिकाणी साधनं आणलेली आहेत आणि त्या पद्धतीने इथे लोकं अगदी आनंदाने हा किल्ला त्या ठिकाणी स्वच्छ करत आहेत आणि खूप चांगला सपोर्ट या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. इथली जे वायरी ग्रामपंचायत आहेत तर त्या ग्रामपंचायतीचे जे सरपंच आहेत लुडबे साहेब आहेत, तर हे त्या ठिकाणी जातीने इथे लक्ष देत आहेत. ते त्या ठिकाणी सगळ्यांचं चहा पाण्याची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे, ही सगळी त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे आणि अतिशय उत्साहाने अगदी 2 वर्षाचा एक दुर्गा मावळा मी बघितला, लहान लहान मुलंसुद्धा ह्या उपक्रमामध्ये क्रमामध्ये सहभागी झालेली आहेत आणि मला नक्की खात्री आहे की येत्या 7 ऑक्टोबरला ज्यावेळी युनेस्कोची टीम या ठिकाणी येईल आणि ह्या किल्ल्याची पाहणी करेल त्यावेळी निश्चितच हा किल्ला व्यवस्थित स्वच्छ झालेला असेल आणि मला आशा आहे की हा किल्ला जागतिक वारसा स्थळामध्ये त्या ठिकाणी ते निश्चितच जाहीर करतील आणि सर्व महाराष्ट्रासाठी आणि आपल्या देशासाठी आणि सिंधुदुर्गवासियांसाठी ही अभिमानाची गोष्ट असेल आणि त्यासाठी अजूनही ह्या गडाची स्वच्छता करणार आहेत. येत्या रविवारी आणखी 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या निमित्ताने ह्या किल्ल्याची स्वच्छता करण्याचं ह्या इथल्या लोकांनी ठरवलेलं आहे आणि मला वाटतं ती लोकं येत्या रविवारी आणि 2 ऑक्टोबरलासुद्धा पर्यटन संघटना sindhudurg हे 2 ऑक्टोबरला या ठिकाणी येणार आहेत आणि स्वच्छता करणार आहेत. तर फार मोठा 48 एकरचा हा परिसर आहे आणि अतिशय उत्तम स्थितीमध्ये हा किल्ला आहे. त्याची जी निर्मिती महाराजांनी त्या ठिकाणी केलेली आहे आणि महाराजांचं प्रसिद्ध असं एकमेव पहिलं मंदिर जे आहे शिवमंदिर आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असलेलं मंदिर आहे. हे फक्त महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त ह्या sindhudurg किल्ल्यावरती आहे. त्यांच्या हाताची छटा जी आहे तीसुद्धा ह्या किल्ल्यावरती त्या ठिकाणी महाराजांची त्या बांधकाम करताना तिथे त्यांनी त्यांच्या हाताचा ठसा उमटवलेला आहे. असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा sindhudurg किल्ला आहे आणि ह्याच किल्ल्याच्या नावावरून आमच्या जिल्ह्याला sindhudurg किल्ला 1981 साली त्या ठिकाणी ज्यावेळी रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन झालं त्यावेळी हा दक्षिण रत्नागिरी जिल्हा जो होता त्याचं नाव sindhudurg किल्ला ह्या sindhudurg जिल्हा ह्या किल्ल्याच्या नावावरूनच त्याचं नाव पडलेलं आहे. हा निश्चितच आम्हाला सिंधुदुर्गवासियांना ह्याचा सार्थ अभिमान आहे आणि आमच्या sindhudurg जिल्ह्यातले जे अनेक कार्यकर्ते आहेत ह्या किल्ले संवर्धनासाठी झटणारे, हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि अतिशय मेहनत घेत आहेत आणि अगदी प्रामाणिकपणे आनंदाने ह्या शिवाजी महाराजांच्या किल्ल्याची जी स्वच्छता आहे ती या ठिकाणी राबवणं चालू आहे. धन्यवाद.